मराठी मॅट्रिमोनीवर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस.
मराठी मॅट्रिमोनीने लाखो स्थळं जुळवली आहेत.
यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते?
मराठी माणसांची number one choice Marathi matrimony.
नाव सांगा.
माझं नाव मारुती चव्हाण, मी महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघाचा उपाध्यक्ष आहे. आज आम्ही गेल्या सहा महिन्यापूर्वी सहा ऑगस्टला आम्ही मोर्चा काढला होता ह्याच प्रश्नावर आणि अफगाणिस्तानच्या बेदाण्याला आयात कर लागावा, चीनची चुरट्या आयात थांबवावी बेदाण्याची, ह्या अशा मागण्यांसाठी मोर्चा काढला होता. परंतु शासनानं त्या मागण्याकडे काही लक्ष दिलं नाही आणि पुन्हा आणखी व्यापाऱ्याने हा बेदाणा आणून ह्या बाजारात दहा दहा किलोच्या बॉक्समध्ये आणला बेदाणा परदेशी आणि तो बेदाणा वॉशिंग करून कलर मारून निकृष्ट दर्जाचा तो बेदाणा भरला इंडियन बॉक्समध्ये आणि असं इंडियाच्या बेदाण्याचं नाव खराब करायचं काम ह्या मंडळीने केलं. म्हणून आम्हाला धाड टाकावी लागली की बाबा ही निदर्शनास आणून द्यावं लागलं की बाबा असं घडायला लागलं आणि आपल्या इंडियन बेदाण्याचं नाव खराब व्हायला लागलं, कारण ही एक मोठी इंडस्ट्री आहे. ह्याच्यात आम्ही हा बेदाणा जप्त करावा, तो बेदाणा प्रशासनानं लवकरात लवकर जप्त करून दुसरी आमची मागणी अफगाणिस्तानच्या बेदाण्याला आयात कर लावावा, त्याशिवाय या चोऱ्या थांबणार नाहीत. आणि अफगाणिस्तानचाच बेदाणा उत्पादन कमी होतंय परंतु आयात तिकडं जास्त होत्या, म्हणजे इराण, इराक, तुर्कस्तान, चीनचा बेदाणा अफगाणिस्तानच्या नावानं बॉक्समध्ये भरून इकडे येतो. ह्याच्यात तिसरी मागणी आमची आहे की चीनमध्ये गेल्या पाच सहा वर्षात बारा लाख एकर द्राक्षाची बाग वाढल्या आणि ही बारा लाख एकर द्राक्षाची बाग वाढली असताना तिकडली द्राक्ष आज आपल्या भारतीय बाजारपेठेत किंबहुना जिथं द्राक्ष मोठ्या प्रमाणात पिकतात त्या Sangli तासगाव तालुक्यात सुद्धा ती द्राक्ष बाजारात आली, म्हणजे भारतातल्या मेट्रो सिटीत किती आले असतील. ही द्राक्षाच्या चीनच्या द्राक्षाला केंद्र शासनानं आयात कर जो तीस टक्के आहे तो शंभर टक्के केला पाहिजे, अन्यथा भारतीय द्राक्ष शेती पुन्हा मोडकळीस येईल चीनच्या ह्या कारनाम्यामुळं. आणि ह्याच्यावर सरकारनं खरोखर ह्या दोन गोष्टी तर पहिल्या प्राधान्याने घ्याव्यात आणि ह्या महाराष्ट्रात आणि देशात कर्नाटक, महाराष्ट्र या राज्यातल्या शेतकरी सत्तर लाख लोकांना रोजगार देतो आणि या सत्तर लाख लोकांना रोजगार देत असताना त्याला आज आपल्याला त्या लोकांच्यावर बेकारीची कुऱ्हाड येण्याची शक्यता आहे. म्हणून या मागण्या आहेत. तिसरी मागणी, चौथी मागणी आमची आहे की नॅशनल हॉर्टिकल्चर बोर्डाचं जे अनुदान मिळतं ते अनुदान आम्हाला पस्तीस टक्के दिलं जातं आणि ते दहा एकरच्या वरच्या बागायतदाराला दिलं जातं. तर लहान बागायतदार उभा करायचा असेल, कारण आपल्या इथं भारतात लँड होल्डिंग कमी आहे आणि कमी लँड होल्डिंगला लहान शेतकऱ्याला तुम्ही कसल्याही परिस्थितीत एक एकरपासून एन एच बीचं अनुदान मिळावं. महाराष्ट्र शासनानं पांडुरंग फुंडकर योजनेत द्राक्ष बागायतदारांचा बागेचा समावेश करावा, द्राक्ष पिकांचा रोजगार हमी योजनेत समावेश करावा. तसंच जे शेतकऱ्यांचे पैसे बुडवले जातात व्यापाऱ्यांच्या मार्फत, त्या शेतकऱ्यांचे पैसे बुडवणाऱ्या व्यापाऱ्यांना मोकासारखा कायदा तयार करावा. आज अखेर तो देश स्वातंत्र्य होऊन सत्तर वर्षात झाला नाही, तो झाला पाहिजे. आमची पुढची मागणी अशी असणार आहे की आज शालेय पोषण आहारात बेदाण्याचा समावेश करा. बावीस डिसेंबरला केंद्र शासनानं एक जी आर काढला की न्यूझीलंडच्या फळाला आणि मनुक्याला आयात कर मुक्त केलं, तर हा निर्णय केंद्र शासनानं माघारी घ्यावा, कारण ह्याच्यामुळं आमच्या फळ उत्पादकांचा मोठा तोटा होणार आहे. हा सुद्धा न्यूझीलंडच्या येणाऱ्या फळाला मनुक्याला आयात कर शंभर टक्के लावावा, त्याशिवाय आपला फळ बागायतदार, द्राक्ष बागायतदार ह्या महाराष्ट्रातला वाचणार नाही.
आज तुम्ही जो विविध मागण्यासाठी अ, काय केलं तुम्ही या सगळ्या मागण्यांच्यासाठी आज काय केलं?
मागण्या मान्य झाल्या नाही तर तुम्ही काय करणार आहात?
आम्ही मागण्या जर मान्य नाही झाल्या तर पुढच्या वेळेला आम्ही बायका पोरं घेऊन रस्त्यावर उतरू. आम्ही अजून ह्याच्यावर मोर्चाची तीव्रता वाढवू.
धाडी टाकू.
आम्ही जर ह्या बेदाना जर या लागला असा चोरीच्या मार्गानं तुम्ही लिगली आणताय, तर मग ह्यो लिगली आणून आमच्या इंडियन बॉक्समध्ये का भरता? हा लिगली आणताय ना तुमच्या ब्रँडनं विका ना बाजारात, पण तुम्ही इंडियन बॉक्समध्ये भरून ह्या मार्केट कमिट्यात लावता. ह्या मार्केट कमिट्या इथल्या शेतकऱ्यांचा माल सौद्याला लावण्यासाठी आहेत, परदेशाचा माल सौद्याला लावण्यासाठी नाहीत. ह्याचा सुद्धा व्यापाऱ्याने विचार करावा आणि सरकारने ह्याच्यावर निर्बंध आणावे.
पाच वर्ष कोरोनाच्या काळात
जे
जर मागण्या मान्य झाल्या नाही तर पुढचं पाऊल काय असणार तुमचं?
आमचं पुढचं पाऊल, आमचा संघर्ष अजून तीव्र करू. आम्ही लोकशाही मार्गानं आंदोलन करू. वेळ पडली तर सगळं आम्ही मंत्रालयावर धडक टाकू. आम्ही थांबणार नाही, कारण ह्यात आमचे पोरं बिरं, आम्ही तरुण पोरं ह्या उद्योगात उतरवलेत आणि हा उद्योग जर मोडकळीस आला तर आज एका बाजूला बॅटरीवरच्या गाड्या आल्यामुळं मेकॅनिकल इंजिनियरला काम नाही, ए I technology आल्यामुळं जे आज या I T क्षेत्रात काम करणाऱ्या पोरांच्या कुऱ्हाड कोसळणार आहे. ह्या लोकांच्या बेकारी हटवायची असेल तर आम्हाला आमच्या पोरांना ह्या उद्योग टिकवलाच पाहिजे.
एक आहे तो.
मराठी मॅट्रिमोनीवर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस.
मराठी मॅट्रिमोनीने लाखो स्थळं जुळवली आहेत.
यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते?
मराठी माणसांची number one choice Marathi matrimony. हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.